कृषी मंत्री शरद पवार यांनी शनिवारी पुण्याच्या कचरा प्रश्नावरती तोडगा काढण्यासाठी ग्रामस्थ आणि महापालिकेच्या पदाधिकाऱ्यांची संयुक्त बैठक घेतली. शरद पवारांच्या विनंतीनंतर ग्रामस्थांनी फुरसुंगी कचरा डेपोमध्ये कचरा टाकण्यास तात्पुरती परवानगी दिली आहे. त्यामुळे आता कचरा उचलण्यास सुरुवात होणार आहे. त्याचबरोबर सर्व कचऱ्यावरती पूर्ण प्रक्रिया करण्याची क्षमता असलेले प्रकल्प तयार करा आणि त्यासाठी संयुक्त समिती स्थापन करा असा आदेशही पवारांनी या बैठकीत दिला.
आता पुणे शहरामध्ये पुणे नागरिकांनी एक तर प्लॅस्टिकचा वापर कमी करावा किंवा वापरच करू नये. दोन, कचऱ्याची विल्हेवाट आपल्या कार्यक्षेत्रामध्ये किंवा सोसायटीमध्ये कसं करावं याच्या संबंधीचा एक कार्यक्रम महानगरपालिकेने लवकर द्यावा आणि तो लोकांच्या समोर द्यावा, सगळ्या राजकीय पक्षांनी त्याला पाठिंबा द्यावा आणि त्याची अंमलबजावणी करावी असा आग्रह आज आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे.
पुणे शहरात 8 दिवसांपासून साचलेला कचरा आहे तो हंजर प्रकल्पावर म्हणजे उरुळी देवाची येथील हंजर प्रकल्पावर स्वीकारण्यात म्हणजे पाठवण्यात यावा. त्या लोकांनी त्याची अडवणूक करू नये आणि तो त्यांनी सहकार्याची भावना दाखवावी असं साहेबांनी स्वतः त्या लोकांना सांगितलेलं आहे. त्यामुळे साहजिकच पुणे शहरातला कचरा आजपासून त्या ठिकाणी पाठवण्यात येईल.
जे काही प्रकल्पात या ठिकाणी मान्यता देण्यात आलेली आहे, प्रोसेसिंग करण्यात आता येतोय, त्याला आमची मान्यता आहे. महानगरपालिकेला किंवा काही गोष्टी राबवताना या ठिकाणी ज्या काही टाइम लागणार आहे त्याच्यासाठी तुम्ही सहकार्य करावं अशी या ठिकाणी आम्हाला विनंती केली.
एकीकडे पुण्यातल्या